झाली भाऊ आंघोळ?
हा. बसत नाही.
हा.
खाली पण बसत नाही.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मग तू काय आणलंय खायला?
चिप्स.
चिप्स कोण नाश्त्याला खाते का? आ ब्रेड आहेत.
भाऊ, बाबा तुमच्यासाठी एक केलंय.
माझ्यासाठी पण कोणी आणलंय माझ्यासाठी?
ओमेन.
तू आणलंय? शाबास. क्रॅकजॅकचा पुडा काय साठी आणला? क्रॅकजॅक कोण खातंय चहा सोबत?
मग.
किती हुशार माणूस आहे आपला.
नाही, एक बिलकुल आवडत नाही त्याच्यात डुबून. मी असंच खातो कोरडं. त्या बॉक्स मध्ये टाकतो.
किती गेम डाउनलोड केलेत बघू.
त्याच्यात आहे खाली.
बाबा, एवढे गेम काय करशील डाउनलोड करून?
मी घेत.
शाळा सोडून गेम खेळायची आपल्याला? हा, अरे लाईट गेली बाबा आता तर. इन्व्हर्टर. अजून काही चहा आली नाही. आज आई चहा बनवते वाटतं. अरे आईकडे जाऊन बघ उद्या भाऊ चहा का नाही आली म्हणून अजून. कवा आहे अजून चहा देत नाही तुम्हाला?
झाले आता चहा आहे का?
हा.
झाले. खाली बस.
आई आली चहा घेऊन आता. आता आम्ही खाऊ चहा पाव.
बाबा, बाप्पा, बाबा तिकडं.
इकडं पाय बघ ना भाऊचा.
मग असं लांब मी काय करून बसेल?
त्याची तिकडून जाय आणि त्याची ताटलीत चहा ठेवतो वरता. तू बोल चहा लागलाय.
तू बहुत चालाक. बड़ा छोटा वाला पापा को दे दिया, बड़ा वाला तू ले लिया.
चला.
अरे उसमें क्रीम बहुत लगी थी ना भाई, पर पापा को क्रीम नहीं चाहिए थी. त्याचे चाळीस खाऊन गेले. त्या चाळीसच्या चाळीस खतम एका दिवसात.
बापरे.
हा, शाळेत जाशील मग आता?
ना.
शाळेत जायचं बेटा.
ना.
सगळे पोरं शाळेत जातात, तू का जात नाही?
ना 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 ना.
काय प्रॉब्लेम तुला शाळेत जायचा?
दुखतं ते.
दुखू दे ना मग. मग शाळा सोडून द्यायची का?
मग एक पोरगा माझ्या पायाला पाय देतो.
त्याला मी बोलेल जाऊन शाळेत, टेन्शन घेऊ नको.
नाही.
जा बेटा. आज
आज दाय तडका.
दाल तडका,
सरको.
चपाती.
तुमचं दाट आहे. रमण घे, रमण घे. डाळ टाकू का?
चला आता करू जेवण.
डाळ टाकू?
टाक ना भाऊ.
डाळ जास्त टाकलं ना.
डाळ जास्त टाकली नाही बाई, कच्ची पक्की डाळ.
हा, कच्ची पक्की चांगली लागते ती. लय गाठे आणि झाली का मग चांगली लागत.
मिरची टाकली असती.
जास्त तिखट होऊन जाते. काका जेवला नव्हता खाली, तिखट होतं.
मिरची टाकायला पाहिजे होती.
काय म्हण
अरे कोण मध्ये टीचर बोलवते.
नाही, मी नाही जात.
तिचा मेसेज आलाय बघ.
नाही, मी नाही.
दाखवू का तुला?
ओमा, शाळेत जायचं बरं का आज?
नाही.
घरी तू लय पाणी पाणी करून टाकतो आमचं.
मी आणि राजा आज चाललोय येऊरला. मला जरा काम आहे ऑफिसला आमच्या, त्यामुळे मी दोघं निघालोय आता येऊरला. शाळेत जाशील ना बेटा आज? हो, शाळेत जायचं बेटा. मी तुला काहीतरी आणेल मग तिकडनं. सकाळचे लाल झालेत गाडी चालवून चालवून, त्यामुळे आता जरा थांबलोय. आज जरा मालिश करतो आणि निघतो पुढे. चला, आम्ही चाललोय आता घरी. काही काम ते काम होतं. कुठे जातोय मग आता ओमा?
फुगे घ्यायसाठी.
कोण कोण जातंय?
राजा.
राज नेतोय का तुला नक्की? बोलला तुला तो? काय बोलला? नेतो म्हणला का?
दहाची किती बुक घेते?
दहा.
दहा. चल मग.
माझे दहा.
ओके.
असं.
हा, म्हणजे मला खाऊ दे ना मग.
नाही.
काय पण ते
हा, पाहू दे रे, काय ते खाऊ दे.
काय आणलंय ओम साईने, काही समजत नाही यार.
चॉकलेट आहे.
काय ते
चॉकलेट.
माझं दुसरा
दाखव मला, दाखव दाखव कशी आहे
येते इथे.
ओमा, मला दाखव ना. कुठून आणलेत रे
ड्रेसिंग करा तिची.
ओम? मला देत नाही. चॉकलेट ठेवले आहेत ओमने आता. काय म्हणणं आहे ओमा, बोल.
कोणचं वाले याच्यातली मैंने हातात घेतलेली.
चॉकलेट अं, ही वाली, ही वाली असेल. हा, पहिले सांगितलं मी हे वाली.
ही ही खाते.
पुष्पा.
पाणी दो.
पुष्पराज. जातू काय असा?
हम्म.
नको रे राज.
असा
नाही.
अरे येड्या, कशाला भांडतो ते?
नाही रे, मॅ काम आहे. कैची बिटा आणतो तुझा.
पी एस I कस काय बनशील रे ओम्या?
दाखव दाखव.
काय ओम, ओमा तुला काय बनायचंय?
दाखव ना.
पी एस I कस
दाखव.
हा, आता आम्ही जेवण करतो सगळेजण. बघू शकता टमाट्याची चटणी आणि करोड्याची भाजी का.
किती भाजी बनवशील?
झालं माझं जेवण. होप तुम्हाला आजचा माझा ब्लॉग आवडेल. तर आजचा ब्लॉग इथपर्यंतच. चला भेटू पुन्हा उद्या, तोपर्यंत बाय.
प्युअर
आई आई.
साखर टाकली ना, मला माहिती ना.